तर हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ मी अगोदरच शूट केलेला होता, आता अपलोड करते कारण टाईमच मिळाला नाही अपलोड करायला. तर त्यावेळेस खूप ऊन होतं, नंतर मग आता इतका पाऊस येतो ना खरंच वाळवणी पदार्थ करायला तर काही हेच नाही. त्यामुळे मी अगोदर ऊन होतं त्यावेळेस केलं होतं, वाळवणीची सुरुवात करावी म्हटलं, कारण मी इकडे आईच्या इकडे आले होते शेतामध्ये, त्या शेतामध्येच करायचे होते पापड वगैरे जे काही आहे ते. तर जास्त काही केले नाही, वाळवणीचे पदार्थामध्ये रव्याचे पापड करायचे होते. इथे आईनं एक दोन किलो रवा भिजवत घातला होता आणि एक दगडाची चूल हे करून त्यावर पातेलं ठेवलं होतं पूड लावून, आणि आई करत होती. म्हटलं चला आईला आपण थोडीफार मदत करूया, त्यामुळे दोघी मिळून आम्ही करणार होतो रव्याचे पापड. अगदी सोपे आहेत करायला, एकदम पटापट होतात आणि जास्त प्रमाणात होतात, त्यामुळे आम्ही म्हटलं हेच करावे अगोदर. ते बघा मोठ्या पातेल्यामध्ये ना आदन आलेलं आहे आता. तर आई म्हटली चल मी पण तुला टाकू लागते, तू हे करून घे किंवा तू टाक मी हटून घेते. त्यामुळे आम्ही दोघी लागलो होतो करायला. आणि सकाळी सकाळी इतकं ऊन आलं होतं ना, आम्हाला सगळं हे करायला ऊन खूप ऊन झालं होतं. तरी म्हटलं चला आता क करायला लागलोच आहे तर ऊन ते काय म्हटलं चला. तर हे बघा जास्तीचं पाणी होत झालेलं होतं, मी काढून ठेवते, जर लागलंच तर नंतर गरम पाणी टाकता येते म्हणून. आणि जास्त पातळ झालं तर मग काढता येत नाही ना, त्यामुळे मी अगोदर पाणी काढून घेते आणि नंतर हा जे लागलंच तर मग टाकता येते आपल्याला, असं होतं. मी तीळ जिरे वगैरे अगोदरच आणि मीठ सगळं साहित्य अगोदर ठेवलं होतं जवळच, ऐन टाईमला हे होते नाही म्हणून आपल्याला. आणि बघा आणि शेतामध्येच इतकं छान वाटतं ना खरंच. आता सध्या आईचं घराचं काम चालू आहे, त्यामुळे आई आता शेता शेतातच राहते आणि मी आता उन्हाळ्यातल्या मुलांना सुट्ट्या लागल्या म्हटलं जाऊन यावं चला आईकडं. आणि हे पापड वगैरे आईलाही होतील आणि मला पण होतील म्हणून दोघी करत होतो. आणि रव्याचे पापड तेवढे आम्ही घातले आणि नंतर ना इतकं खरंच पावसाला सुरुवात झालेली नाही. आत्ता पण इतका पाऊस पडतोय ना, मी कारण हा व्हिडिओ उशिरा आता अपलोड करते.
आणि तुम्हाला ऊन दिसत असेल, पण आता ना खूप पाऊस चालू आहे सगळीकडे. चला तर मग आई आता टाकून घेते, मी हटून घेते आता. म्हणजे भिजवत घातलेला होता ना रवा, बघू शकता. खूप मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि साधारण ते जवळजवळ असं भरतच आलेलं आहे, एवढं मोठं झालं आणि ते फुगून खूप जास्त होतं ना रव्याचं. हे बघा, आणि एकदम पाणी ना एकदम ॲक्युरेट झालेलं आहे, जास्त काही लागलेलं नाही, नंतर बरोबर झालेलं आहे प्रमाण, त्यामुळं ज्या नंतर टाकावं लागलं नाही पाणी. आणि थोडं काय फार पातेलेलं होतं ना रव्याचं, त्यामुळं आईनं मिसळून टाकलेलं आहे त्यामध्ये, बघू शकता. असं धुण दगडाची चूल केलेली आहे, कारण जाळ लागलं ना अगदी पटकन शिजून होतं. आणि एवढं पातेलं गॅसवर ठेवायचं म्हटलं ना व्यवस्थित शीत शिजत नाही चीक, त्यामुळे आम्ही चूलच हे केलेली आहे. आणि शेतामध्ये ना असंच काहीतरी जुगाड करावी लागते, कारण चूल किंवा हे असं नाही भेटत, त्यामुळं. आणि अशा पद्धतीनं चूल मांडली ना खूप जाळ त्याला भोगतो, त्यामुळे आम्ही असंच केलेलं आहे. आणि फटा फटाफट अर्धवट आपले हे बघा चीक शिजून झालेलं आहे. एकदा उकळी मारली ना पाण्याला जास्त वेळ लागतच नाही, अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये होऊन जातं. आणि हे बघा एवढं खूप मोठं असं शेड मारलेलं आहे आणि इतकं छान करमतं ना, खूप छान वाटतं, एकदम मोकळं वातावरण असतं शेतामधलं, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि इकडे खूप मोठं चिंचेचं झाड आहे, त्यामध्ये गाई वगैरे असे बांधून ठेवलेले आहेत. हे बघा तुम्हाला एक व्ह्यू दाखवते शेतामधला. आपल्याला स- चीक ना एकदम छान असं चकाकी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चीक जर शिजलेला कसा कळायचा असेल तर एका छोट्या वाटीत किंवा कशामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये टाकू शकता. हे बघा आई टाकून बघत आहे आणि ते थोडंसं घट्टसर झाली नाही, असं गोळी झाल्यासारखं, त्यामुळे समजून जायचं की आपलं चीक शिजलेलं आहे. आणि एकदम ट्रान्सपरंट अशी चकाकी येते, त्यामुळे लगेच कळून जातं की ते चीक आपल्याला शिजलेलं आहे. हे बघा आई वाटीत टाकून बघते पुन्हा एकदा, असं घट्टसर झालं ना आतमध्ये पाण्यामध्ये तर समजून जायचं आहे आपलं चीक छानपैकी शिजलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आता यामध्ये काय करायचं, आपल्याला चीक शिजलं ना आपण यामध्ये तीळ वगैरे तुम्ही टाकू शकता, मीठ आदनातच टा टाकून द्यायचं, वरतून टाकलं तरी चालेल. आता मी एका छोट्या पातेल्यामध्ये ना काढून घेते, कारण एवढं मोठं पातेलं उचलून जाणार नाहीत आपल्याला, त्यामुळे मी छोट्या छोट्या पातेल्यामध्ये न टाकून आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत. आणि एका पांढऱ्या कपड्यावर म्हणा ते तुम्ही टाकू शकता किंवा पॉलिथिन असेल त्यावरही टाकू शकता. आम्ही एका पांढऱ्या कपड्यावरच टाकणार आहोत. आणि एका छोट्या पातेल्यामध्ये मी अगोदर काढून घेते चीक, त्यामुळे आपल्याला टाकायला एकदम सोपं जाईल. आणि नंतर मग त्यामध्ये आपण तीळ ॲड करणार आहोत. जिरे अगोदरच नाही टाकायचे किंवा चीक शिजते वेळेस तर आपल्याला टाकायचे असेल तर पूर्ण चीक शिजल्यानंतर आपल्याला पापड घालायचे जी प्रोसेस असते ना त्यावेळेस लगेच थोडेसे जिरे टाकून हे करू शकता, आपण घालू शकता. कारण अगोदर जर टाकले ना पूर्ण लालसर होऊन जातं आपलं चीक आणि पापड ना एकदम लाल लाल दिसून जातात. त्यामुळे अगोदर नाही टाकायचे जिरे, नंतर टाकले तरी चालतील. हे बघा, एका पातेल्यामध्ये मी काढून घेतले ना, अगोदर मी तीळ वगैरे काहीच नाही टाकलेलं अगोदर, बघू शकता. नंतरच हे बघा आता मी टाकून घेते तीळ. जास्त प्रमाणात तीळ टाकले तर एकदम छान लागतात. तुम्ही तिळाचं प्रमाण जास्त टाकलं तरीही चालेल, कारण जिरे थोडेफार टाका, त्यामुळे आपले पांढरे ना पापड सॉरी आपले पापड ना पांढरे शुभ्र होतात. आणि मी इथे बघू बघू शकता मी खूप जास्त प्रमाणात जिरेच टाक सॉरी तीळच टाकून घेते आणि जिरे एकदम एकदम कमी प्रमाणात टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. आणि बघू शकता एकदम छान असं आपलं चीक शिजलेलं आहे, एकदम छान चकाकी आलेले आहे. आणि याला आता मी मिक्स करून ना मी आता झाकून ठेवते. आणि राहिलेले जे आहे ना छोट्या पातेल्यातलं ते आता मी टाकायला घेते पापडं, बघू शकता. आणि अशा पद्धतीने जर पापड केले ना खूप जास्त प्रमाणात होतात आणि जास्त आपल्याला मेहनतही लाग लागत नाही, अगदी कमी मेहनतीत जास्त प्रमाणात पापड होतात त्यामुळं. आणि एकदम असं उन्हाळाभर आपण छानपैकी साठवून ठेवू शकतो. थोडेसे मी जिरे टाकून घेते आता यामध्ये, अगदी ज्या कमी प्रमाणात टाकायचे आहेत, तुम्ही न नाही टाकले तरीही चालेल. आणि याला आता छानपैकी मिक्स करून घेणार आहे मी.
इथे लोखंडी पलंग ठेवलेले आहे, त्यावर पांढरं कापड हातरून त्यावर मी आता छानपैकी असे पापड टाकून घेते एकसारखे प्रमाणामध्ये. हे बघा, बघू शकता मी अगदी छोटे छोटे साईजचे पापड टाकून घेते एकसारखे. त्यामुळं ना जास्त लवकर वाळतील आणि जास्त मोठे जाड टाकले तर लवकर वाळणार नाहीत, वाळायला थोडा वेळ लागेल. त्यामुळे छोट्या प्रमाणातच मी टाकून घेते, छोटे छोटे एकसारखे आकाराचे, बघू शकता. आणि एकसारखे सवाण येतात ना पलंगावरती, त्यामुळे पलंगावरच घालून घेते. आणि त्या आईनं दुसऱ्या पातेल्यामध्ये पण मला टा काढून दिले की बाई तू आता टाकून घे, मी बाकीचं काम आवरते. आणि आई बाकीचं काम आवरत होते आणि मी आता सगळे हे टाकून घेते, कारण लवकर होऊन जातं ना, दोघी एकाच ह्याच्यात बसलं तर बाकीचं काम राहून जातं. त्यामुळे आईने मला हे काढून दिलं दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि मी आता सगळे टाकून घेते. तर तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ चॅनलशी कनेक्ट राहा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. काही उन्हाळी वाळवणीची मी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन तीन तीन दिवस वाळून घेतलेले आहेत.